नमस्कार शेतकरी मित्रांनो, चला तर पाहूया महाराष्ट्रातील आजचे सोयाबीनचे बाजारभाव का होते. तुमच्या जवळच्या बाजार समितीचे बाजारभाव आपण या ठिकाणी देत असतो. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉन नक्की क्लिक करा. मलकापूर मार्केटमध्ये सोयाबीनला कमीत कमी दर हा तीन हजार सातशे पंच्याहत्तर रुपये तर जास्तीत जास्त दर हा चार हजार सहाशे पन्नास रुपये प्रति क्विंटल मिळाला. खामगाव मार्केटमध्ये सोयाबीनला कमीत कमी दर हा तीन हजार तीनशे तेहतीस रुपये तर जास्तीत जास्त दर हा चार हजार सातशे रुपये प्रति क्विंटल या दरम्यान मिळाला. वाशिम मार्केटमध्ये सोयाबीनला कमीत कमी दर हा चार हजार दोनशे पासष्ट रुपये तर जास्तीत जास्त दर हा चार हजार सहाशे पंधरा रुपये प्रति क्विंटल या दरम्यान बाजारभाव मिळाला. अकोला मार्केटमध्ये कमीत कमी दर हा चार हजार रुपये तर जास्तीत जास्त दर हा चार हजार सहाशे ऐंशी रुपये प्रति क्विंटल या दरम्यान शेतकऱ्यांना बाजारभाव मिळाला. मेहकर मार्केटमध्ये कमीत कमी दर हा चार हजार शंभर रुपये तर जास्तीत जास्त दर हा चार हजार सहाशे तीस रुपये प्रति क्विंटल या दरम्यान बाजारभाव मिळाला. हिंगोली मार्केटमध्ये कमीत कमी दर हा चार हजार तीनशे ऐंशी रुपये तर जास्तीत जास्त दर हा चार हजार सातशे पाच रुपये प्रति क्विंटल या दरम्यान शेतकऱ्यांना मिळाला. अमरावती मार्केटमध्ये कमीत कमी दर हा चार हजार पाचशे पन्नास रुपये ते जास्तीत जास्त दर हा चार हजार सहाशे छप्पन रुपये प्रति क्विंटल या दरम्यान बाजारभाव मिळाला. कारंजा मार्केटमध्ये कमीत कमी दर हा चार हजार एकशे पंचावन्न रुपये तर जास्तीत जास्त दर हा चार हजार सातशे रुपये प्रति क्विंटल या दरम्यान बाजारभाव मिळाला. उदगीर मार्केटमध्ये कमीत कमी दर हा चार हजार सहाशे रुपये तर जास्तीत जास्त दर हा चार हजार सातशे पन्नास रुपये प्रति क्विंटल मिळाला. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.